बुधवार दिनांक एकोणीस मार्च रोजी अँटी करप्शन बोर्ड नवी दिल्ली भारत सरकार या संघटनेच्या वतीने हॉटेल संस्कृती बँक्वेट हॉल घोटी बायपास सिन्नर या ठिकाणी राज्यस्तरीय अधिवेशन व गुणगौरव सोहळा पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती भूमिपुत्र संघटनेचे विनोदजी नाठे, युवा नेते उदयभाऊ सांगळे, पोलीस क्राईम न्यूज लातूरचे धनराज वाघमारे, रिटायर्ड कर्नल साहेबराव शेळके, संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष अण्णासाहेब खैरनार, महाराष्ट्र राज्य सचिव संतोष शिरसाट, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष रविदास बाविस्कर, युवा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सुभाष नारायण शेगर, प्रमोद टोके, रवींद्र मिश्रा, जनार्दन गायकवाड, माजी नगरसेवक सोमनाथ पावसे, गणेश आव्हाड, निर्मला दिलीप सावंत, नाशिक जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सानप, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष अनिल पठारे, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मोहिते, तसेच महाराष्ट्र राज्य अँटी करप्शन बोर्ड विविध जिल्ह्यातील तसेच विविध तालुक्यातील पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाचे पूजन झाल्यानंतर दीपप्रज्वलन युवा नेते उदयभाऊ सांगळे, जगन पाटील भाबड, राष्ट्रीय उपाध्यक्ष अण्णासाहेब खैरनार, रविदास बाविस्कर, संतोष शिरसाट, कचरू अण्णा खैरनार आदी मान्यवरांनी केले. विविध सामाजिक, व्यावसायिक, शेती क्षेत्रातील तसेच सर्वच क्षेत्रातील गुणवंत व्यक्तींचा विशेष सन्मान सोहळा या कार्यक्रमानिमित्त आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दिलीप सावंत सर यांनी केले. या कार्यक्रमात विशेष आकर्षण शिवशाहीर स्वप्नील डुंबरे आणि त्यांची टीम तसेच माधुरी गुंजाळ व मच्छिंद्र बिडवे साई म्युझिक पार्टी यांच्या कार्यक्रमाचे ठरले.
आरक्षण हा एकच पर्याय हिंदुत्वाची राखण्याला हो, हिंदुत्वाची राखण्याला हो, हिंदुत्वाची राखण्याला. वाचविण्यासाठी शेतकऱ्याला एक एक तोफा वितळविल्या हो, एक एक तोफा वितळविल्या हो, एक एक तोफा वितळविल्या हो. जाग केलं तुम्हा आम्हाला नमन मजलूम राजाला. महाराष्ट्राच्या महापुरुषांनो तुम्हालाच महिना घ्या घ्या मानाचा मुजरा, घ्या घ्या मानाचा मुजरा, घ्या मानाचा मुजरा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य. संविधान रूपी न्याय दिला स्वतंत्र भारत देशाला हो, स्वतंत्र भारत देशाला हो, स्वतंत्र भारत देशाला. संविधान रूपी न्याय दिला स्वतंत्र भारत देशाला. अमृताहुनी गोड चवती होती महात्म्य पाण्याला हो, जाती भेद सुरुंग लाविला.
सुरू कराविला विचार तुम्ही असा केला.
पोलीस पाटील संघटनेचे माजी अध्यक्ष जगन पाटील भाबड, विलास खैरनार, शिवाजी खैरनार, नंदकुमार देशमुख, सोमनाथ भाबड, संदीप कडणे, दीपक भाबड, शिवाजी खैरनार, सुरेश वाघ, विलास काळे, देविदास कातकडे आदी मान्यवरांना विशेष सन्मान देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. अँटी करप्शन बोर्ड नवी दिल्ली भारत सरकार या संघटनेचा मुख्य उद्देश तळागाळातील गोरगरीब जनतेची सेवा, मानवी मूल्यांचे जतन, कायदेविषयक जनजागृती हाच आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाराष्ट्र राज्याचे प्रभारी व राष्ट्रीय उपाध्यक्ष अण्णासाहेब खैरनार तसेच महाराष्ट्र राज्य सचिव संतोष शिरसाट आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी अथक परिश्रमातून या कार्यक्रमासाठी प्रयत्न करून कार्यक्रम सफल बनवला. त्यांचे सर्व सहकाऱ्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने झाला. SCN news साठी सुजल shitole.
अँटी करप्शन बोर्ड नवी दिल्ली रजिस्टर्ड भारत सरकार या संस्थेच्या माध्यमातून आज शिन तालुका सिन्नर या ठिकाणी राज्यस्तरीय अधिवेशन आणि गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा मागचा मुख्य हेतू समाजामध्ये होत असलेल्या भ्रष्टाचार यावरती सर्वसामान्य लोकांमध्ये जागृत जागरूकता व्हावी यासाठी सिन्नर या ठिकाणची निवड आम्ही केली. महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही घेतला आणि या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रतिनिधी या कार्यक्रमासाठी हजर आहेत आणि हा कार्यक्रम सर्वांच्या उपस्थित हर्षोल्लासामध्ये होत आहे.
नमस्कार. अँटी करप्शन बोर्ड रजिस्टर्ड नवी दिल्ली ही संस्था संपूर्ण देशभर भ्रष्टाचार विरोधी कार्य करत असते आणि या संस्थेच्या महाराष्ट्र राज्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं पहिलं राज्यस्तरीय अधिवेशन आज सिन्नर शहरामध्ये संपन्न होत आहे. हे अधिवेशन घेण्याचा एकच हेतू आहे की अँटी करप्शन बोर्ड काय आहे, ते काय कार्य करते याची माहिती तळागाळातल्या लोकांना मिळावी किंवा आम्ही काय करतो, गोरगरिबांसाठी कुठल्या प्रकारची कामं करतो, भ्रष्टाचार विरोधी कामं करतो, हे त्याची माहिती मिळावी त्यासाठी या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी केलं आहे. ही सुरुवात आहे आमची महाराष्ट्रातून, हे पहिलाच कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतला आणि दर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचा असा अशा प्रकारचा कार्यक्रम घेण्याचा आमचा विचार आहे आणि ज्याने आमच्या अँटी करप्शन बोर्डची सर्व भारतामध्ये ओळख होईल. आम्ही महाराष्ट्रापासून सुरुवात केलेली आहे, त्याची मुहूर्तमेढ या सिन्नर शहरामधून झाली आणि या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा अण्णासाहेब खैरनार यांनी जी मेहनत घेतली ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे आणि त्या मेहनतीचं फळ नक्कीच या कार्यक्रमातून आज दिसून येते की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पदाधिकारी या कार्यक्रमासाठी आलेत आणि त्यांनी या कार्यक्रमातून या अँटी करप्शन बोर्डची माहिती घेतली. त्यांचा गुणगौरव सोहळासुद्धा या ठिकाणी आयोजित केला होता. प्रत्येकाच्या गुणवत्तेनुसार त्यांचा पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला.
अँटी करप्शन बोर्ड नवी दिल्ली महाराष्ट्र राज्याच्या वतीने पहिलं राष्ट्रीय अधिवेशन हे आज या ठिकाणी सिन्नर तालुक्यात नाशिक जिल्ह्याच्या एका छोट्याशा तालुक्यामध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी हेच सांगू शकतो सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्याचे आदरणीय अध्यक्ष आमचे अण्णासाहेब खैरनार यांनी जी मेहनत घेतली, त्याचबरोबर आमचे उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष बाविस्कर साहेब आणि नाशिक जिल्हा तसेच सिन्नर तालुका कमिटी या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने संपन्न होत आहे. आणि येत्या काळातही महाराष्ट्र राज्यात आणि देशभरात आपल्या संघटनेच्या वतीने सर्वसामान्य कष्टकरी आणि ज्या ज्या लोकांवरती अन्याय अत्याचाराने पीडित झालेले लोक आहेत त्यांच्या सहकार्यासाठी, त्यांच्या मदतीसाठी अँटी करप्शन बोर्ड कायम कार्यान्वित आहे. कायम त्यांच्या मदतीसाठी अँटी करप्शन बोर्डच्या वतीने त्यांना मदतीचा हात दिला जाईल अशी ग्वाही देऊन या ठिकाणी थांबतो. आणि या कार्यक्रमाच्या वतीने अण्णासाहेब खैरनार महाराष्ट्र राज्य तसेच नाशिक जिल्हा कमिटी आणि सिन्नर तालुका कमिटी यांच्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
खरं म्हणजे अँटी करप्शन बोर्ड हे आपण नेहमी बोर्ड वाचतो, कुठं गाड्यांवर त्यांचे नाव त्या ठिकाणी वाचत असतो, परंतु आज हे संस्था जी आहे ती समाजासाठी सुद्धा एक चांगलं काम या ठिकाणी करत असते. समाजातील जे गुणवंत आहेत त्यांचा सत्कार करून, त्यांचा सन्मान करून समाजामध्ये एक प्रेरणा देण्याचं काम या ठिकाणी करत असतात. आमचा एक सहकारी तरुण मित्र स्वप्नीलजी डुंबरे, संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं नाव आहे शाहीर म्हणून, आणि हे आपल्या तालुक्याचं खऱ्या अर्थानं भूषण आहे. आणि तसेच आता आमचे आदरणीय जगन पाटील भाबड यांना जीवन गौरव पुरस्कार दिलाय. खरं म्हणजे जीवन गौरव पुरस्कार हे रिटायरमेंट नंतर देतात, तुम्हाला त्यांना राजकारणात रिटायर करायचंय का पाटील? हे जे पुरस्कार राहतात हे जीवन गौरव पुरस्कार फार धोकादायक असतात. हे एकदा घेतलं का माणसाला ज्येष्ठ नेते म्हणून
जीवन गौरव नाहीये.
मग जीवन गौरव आहे. तुम्ही खात्री करून घ्या, हे कदाचित तुम्हाला कोणाला तरी राजकारणात रिटायर करायचा असेल म्हणून हा पुरस्कार दिलाय का पाहून घ्या. हा झाला विनोदाचा भाग. परंतु आदरणीय जगन पाटील भाबड हे आमचे स्नेही आहेत आणि खूप चांगलं काम पोलीस पाटील म्हणून ते अनेक वर्ष जिल्हा अध्यक्ष म्हणून काम केलं. खरं म्हणजे पोलीस पाटील हे कोणालाच माहीत नसतं, परंतु ते जिल्हाभर आजही जगन पाटील हे पोलीस पाटील ह्या प्रक्रियेमध्ये त्यांचं नाव सर्वजण अतिशय आदराने घेतात. पोलीस डिपार्टमेंट असेल, त्यांनी राजकीय जीवनात देखील पंचायत समितीमध्ये काम केलं, सभापती म्हणून काम केलं. आपल्या चास परिसरामध्ये त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. शेती असेल, राजकारण असेल, पोलीस पाटीलकी असेल, या सर्व क्षेत्रात त्यांनी एक त्यांना चांगलं एक लौकिक मिळवलंय. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. अनेक या ठिकाणी आपले सहकारी आहे, आमचे ऑर्केस्ट्रामधील आमची जोडी अतिशय फेमस जोडी येते, माधुरीताई आणि आपले मच्छिंद्र भाऊ, ही देखील टीम अतिशय चांगलं काम करते. इतरही अनेक मान्यवर आहेत, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.